नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मांडवा ते मुंबई दरम्यानची अत्यंत महत्त्वाची आणि प्रवाशांनी गजबजलेली जलवाहतूक सेवा सोमवार ता. 26 पासून बंद करण्यात येत आहे. हवामान विभागाने अंदाज वर्तवलेला असतानाच सागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे किनारी भागात वारे आणि मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे महाराष्ट्र सागरी मंडळाने हा मार्ग 30 सप्टेंबरपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. याचबरोबर मांडवा जंजिरा किल्ला या दरम्यानच्या जलसेवाही थांबणार आहेत. मात्र भाऊचा धक्का ते मांडवा रोरो सेवा, करंजारेवस आणि आगरदांडा दिघी या मार्गांवरील जलसेवा सुरू राहणार असल्याचे सागरी मंडळाने स्पष्ट केले आहे. दरवर्षी 7 जूननंतर मान्सून सक्रिय होतो, पण यंदा पावसाने लवकरच हजेरी लावल्यामुळे PNP, Ajanta आणि मालदार या जलवाहतूक कंपन्यांनी सेवाच बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. दरवर्षी सुमारे 12 लाख प्रवासी या जलमार्गाचा वापर करतात. याशिवाय अनेक खासगी स्पीडबोट्सही या मार्गावर चालतात. हा मार्ग खोल समुद्रातून जात असल्याने मान्सून दरम्यान वादळी वाऱ्यामुळे दुर्घटनांचा धोका वाढतो. लाटा उंचावल्याने नौका अधिक डगमगत असून अपघाताची शक्यता लक्षात घेता दरवर्षीप्रमाणेच सागरी मंडळाने गेटवे ते मांडवा जलमार्गावरील सेवा तात्पुरती थांबवली आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.